जगन्नाथ शंकरशेठ यांचा कार्यकाळ हा इसवी सन 1803 ते 1865 असा आहे. मुंबईचे शिल्पकार म्हणून जगन्नाथ उर्फ नाना शंकरशेठ यांना ओळखले जाते. जगन्नाथ शंकरशेठ यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1803 रोजी झाला. कोकण जिल्ह्यातील मुरुबाड येथील मुरुकुटे हे कुटुंब व्यवसायासाठी मुंबईत आले. मराठी, इंग्रजी व संस्कृत भाषेत ते प्रगत होते. त्यांनी आपल्या श्रीमंतीचा व विद्वत्तेचा वापर समाजसुधारणेसाठी केला. व्यापाऱ्यांमुळे इंग्रज अधिकारी वर्गामध्ये त्यांचा दबदबा होता. शिक्षणाशिवाय लोकांचा उद्धार होणार नाही हे ओळखून एल्फिन्स्टन यांच्या मदतीने त्यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी 1824 स्थापन केली. या सोसायटीने मुंबई व मुंबई बाहेर अनेक शाळा सुरू केल्या. Student Literary and Scientific Society या स्थापनेसाठी नानांनी फार मोठी आर्थिक मदत दिली. स्त्री शिक्षणाबद्दल नानांना फार आस्था होती. स्त्रियांना शिक्षण मिळाले पाहिजे म्हणून त्यांनी आपल्या राहत्या घरी मुलींसाठी शाळा सुरू केली. पुढे त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेज सुरू केले. सरकारने मुंबई इलाख्याच्या शिक्षण व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्यासाठी बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना केली. त्याचे सदस्यत्व नानांना बहाल करण्यात आले. त्यावेळेस रूपांतर पुढे शिक्षण खात्यात झाले. मुंबई विद्यापीठाच्या स्थापनेसाठी त्यांचा सहभाग मोलाचा होता. जनतेची दुःखे सरकारच्या निदर्शनास आणण्यासाठी दादाभाई नौरोजी यांच्या समवेत त्यांनी बॉम्बे असोसिएशन या संस्थेची स्थापना 1952 केली. नानांनी आपल्या अधिकाराचा आणि संपत्तीचा समाजासाठी वापर केला. नाना मुंबईच्या कायदेमंडळाचे सदस्य होते. त्यांनी गोरगरिबांना व अनेक संस्थांना आर्थिक मदत केली. त्यामुळेच त्यांना मुंबईचे शिल्पकार असे आचार्य अत्रे म्हणतात. 11 जुलै 1865 रोजी त्यांचा मृत्यू झाला. यांनी केलेल्या कार्याबद्दल परीक्षेमध्ये प्रश्न खूप विचारले आहेत. असेच समाजसुधारक यांच्या कार्याबद्दल माहिती टाकणार आहोत, ज्यावर प्रश्न जास्त येतात. त्यामुळे MPSC first class तयारीसोबत राहा. All the best, guys.